सध्या पावसाळा चालू आहे आणि दरवर्षी पावसाळापूर्वी नाशिक महानगरपालिकेतर्फे रस्त्याची कामे केली जातात, परंतु ही कामे इतकी निकृष्ट दर्जाची असतात की थोडासा पाऊस झाला की लगेच ताबडतोब मोठमोठे खड्डे पडतात. आणि गेल्या 2-4 दिवसापूर्वी नाशिक शहरामध्ये भीज पाऊस पडत होता, त्यामुळे अनेक जे चेंबर वगैरे रस्त्यामध्ये बांधलेले होते यांचे अक्षरशः या चेंबरच्या आजूबाजूची जमीन खचून मोठे मोठे 5-5 10-10 फुटाचे खड्डे पडलेले आहे. आणि या खड्ड्यामध्ये बघा, आज नाशिक सिडकोमधील राजीवनगर या परिसरामध्ये हा वाळूने भरलेला जो ट्रक आहे याचे मागचे चाक एका भल्या मोठ्या खड्ड्यामध्ये अडकले आणि या ट्रकचे पुढचे चाक बघा कसे उचकलेले आहे आणि मोठा अपघात होताना या ठिकाणी वाचलेला आहे. दरम्यान नाशिक शहरातील अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. 2च दिवसापूर्वी नाशिक जनमतने त्रिमूर्ती चौकात देखील चेंबरचा खड्डा अशाच प्रकारे तुटलेला दाखवलेला होता. तर 2 दिवस होत नाही तोच आज राजीवनगरमध्ये देखील अशाच प्रकारे भल्ला मोठा खड्डा पडलेला आहे आणि त्यामध्ये बघा डंपर कसा अडकलेला आहे. नाशिक महानगरपालिकेने लवकरात लवकर रस्ते रिपेअर करावे अशी मागणी नागरिक करत आहे. दरम्यान आज जो प्रकार झाला यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. दरम्यान वाहनधारकांनी वाहन चालवताना सध्या पावसाळा चालू असल्याने काळजी घ्यावी. अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहे आणि या खड्ड्यांमध्ये खड्डे चुकवताना अचानक वळल्यामुळे मागचे वाहन पुढच्या वाहनावर आदळते, त्यामुळे काळजी घेणे जरुरीचे झालेले आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक. दरम्यान मनसेचे शहर प्रमुख श्री अर्जुनजी वेताळ यांनी या घटनेची माहिती महानगरपालिकेला देताच नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी लवकरात लवकर येऊन या ठिकाणी रस्ता दुरुस्तीचे काम चालू केलेले आहे ना. दरम्यान असेच प्रकार नाशिक शहरात अनेक ठिकाणी घडत आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.